नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सध्या गावाला होतो मी आणि रात्रीच खेळ चालले. शॉर्ट आहे बघा, चालू झाला. तर काय माहिती आहे, सध्या गणपती विसर्जन झालं, दीड आपले 5 दिवसाचे गणपती गौरी विसर्जन झालं. तर होती 5-6 पोरं आम्ही जातो खेकड्यांना खाजनामध्ये. बघा आता किती भेटतात खेकडी. सगळं व्यवस्था तर केले. कुठे गेली आपली झाली, कुठे गेली?
थैली बिली दाखव.
झाली एक घेतले, एक मोठी हे झिलके, हे झिलकांड्या. खताची गोणी कुठे आहे मेन?
ते आतमध्ये टाकलेली आहे.
हो, खताची गोणी, हा खताची गोणी आतमध्ये आहे. चला चला, पुढे भेटू, पुढे भेटू.
चला ते नंतर दाखवतो पुढचा. हा
कोंबड्या
बघा, रात्री असे रान कोंबड्या जे असतात त्या इकडे असतात वरती. आहेत 2-3 आहे तिथे,
दिसत नाही.
पण दिसत नाही.
चला नाही काढून कसं
बघा, खेकडे पकडायची म्हणजे खूप कसरत करायला लागते. हे आता हे हा
कसं टाकून येऊ ना तो पण जाऊन उचलू नंतर आला तर आला.
परफेक्ट.
नाही ऐकते आहे. आता हुंदराने चावली नाही ते.
गेलेत कामातून सर्व.
नितीन इथे दाखव.
रांडाचं येतोय नाही.
हा
दिसत पण नाही. हा बा सोडा, आता नाही जाणार.
सोड.
अरे जाणार नाही ते.
अशा रीतीने पहिला खेकडा भेटला आहे. जबरदस्त खेकडा. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. अरे जबरदस्त साईज, कमसे कम पाव किलो खेकडा आहे.
साईज बघा, साईज बघा.
जबरदस्त काम झालेलं आहे. Mission successful. पाव किलो खेकड्याने, पाव किलो खेकड्याने भवानी झाली.
हो आपली झाबली घ्या.
जबरदस्त.
काय हा खेचा
अजून चावलं नाही.
नाही. सोडा सोडा. बाहेर नितीन तू बाहेर पडू दे.
मस्त साईज आहे रे.
नितीन दाखली पकड लवकर.
थांब, एक मिनिट.
आई
पकड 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 पकड.
तो चावला, जबरदस्त चावला.
जबरदस्त. हां, हाताला.
हा
अरे यार, हो जबरदस्त. हो दुसरा जबरदस्त. हे पच्चू आहे ते.
चावला होता.
चावला, जोरात चावलाय. अरे चप्पल कुठे ठेवल्या?
हां चप्पल आहे होत.
इथे बघा भाई, चप्पल वरती आहेत का बघा
हा का इथे चप्पल.
पुढे.
हां ते
आम्ही आणा त्याला.
तुझ्याकडे
हो आहे, झाली आहे ना.
तुमची तुमची तुम्ही वाटून घ्या.
बघूया, बघू दे बघू दे बघू दे.
आम्ही 10 एक पकडले बारीक सुरी.
हा मोठी दोन मस्त भेटले.
जबरदस्त रे. हो एकदम कडक.
असू दे, असू दे, चला.
थांबा, मला बघू दे, थांबा आधी साईडला.
थांब थांब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
हा सगळं वाटलेलं भेटते सगळं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10
अरे हा बघा काय केला.
पकड बॉट पावर ना.
11 12 13 14 15 15 खेकडी अशा रीतीने भेटलेले आहेत.
हा बघ.
आणि याच्यात दोन आहेत.
नाही,
नाही झाले.
अशा रीतीने तिसरा खेकडा.
हा हो ना याला.
एक टाकलेला आहे.
हा इथे नाही. हा मासा बी केवढा आहे रे, हा मोठा मासा आहे.
थांब आधी हे जे झिले बांधून घेऊया, नंतर मग मासे बघू. पहिले खेकडी ठीक आहेत,
हा हा बरोबर झालेला आहे. त्याला रस्सी बांधूया.
त्याला बांध तयार कर.
तो निघा मयूर. थांबे जरा, ही रस्सी बघा कुठे अडकली जरा. थांबा, इथे गाठ पडली. इथं कशी काय गाठ पडली रे?
हे कोटक बँकवाले बँकेचं काम सोडून खेकड्यांची जाले बांधतायत.
भेटले,
भरपूर भेटले.
चांगले भेटले. मला फक्त मस्त गाडी आंगलेवाडी द्या.
थांब थांब जरा बघू दे एक मिनटं.
हा मस्त एक आंगडं खायचं आहेत ना.
हां जबरदस्त. थांब थांब, लांब अशी जे झोली इकडे कर. एक मिनिट हा
आम्ही पण पासा पकडली.
बरं घ्या.
हा
दिल्यात काटाला फोटो काढतीस मस्त. पायाखाली दाब त्यांना, पायाखाली दाब.
छोटा आहे जरा, मोठा टप्पा होता.
मोडीत जा, मोडीत असेल मोडीत जा, अंगठ्या मोडीत जा.
ते खायचीच आहेत ना उद्या.
पण ते आंगडे नाही ना बाहेर खायला ती मजा नाही.
हो बघा, हो बघा, हो बघा.
अशी जी खायला ही येते ना.
मोठा टप पाहिजे होता.
हे बारक्या मोड आंगडा मोड.
पाहिजे इथं पाहिजे.
मोठा टप असा लय मजा आली रे. चल ठीक आहे.
ते आता इथे काढल्या मन.
हा पिशव्या पण जरा.
फायनली आलो खेकडे पकडून.
मला द्या.
आपले सर्व पंटर इकडे आहेत, बसले आहेत.
आधी बघ. अजून कुणाला पाठवायचं नितीनला तुला कोण ना?
हां पाठव पाठव, मला पण पाठव.
ठीक आहे, थैली पुन्हा पाहिजे तर मी आणतोय बाबा.
देवरीला दोन.
बाबा नको, लय घाई लागली.
आजचं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे.
आहे आहे
वाटणे घालतात पोरं आपले.
मांजर आहे.
आमच्या आता नीट बसू दे तरी.
खाली आहे पाहिजे ते.
तर असा होता हा व्लॉग.
हा मेंगरा नाही बघ.
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा जरा एक नरम आहे. हा एक आहे. हा नाही मिळाला मला. हा चावली आहे त्यांनी.